हाय फ्रेंड, स्वागत आहे Vaishali Kitchen मराठीमध्ये. आज आपण मुंबई स्ट्रीट स्टाईलमध्ये घरातच अगदी सोपी पद्धतीमध्ये vada pav कसे बनवायचे ते बघून घेऊया. पहिल्यांदा तुम्ही घरातच vada pav बनवत असले तर तुम्ही ही व्हिडिओ स्किप करायला जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा, मगच कळेल घरातच कशा परफेक्ट घरातच vada pav बनवायचे म्हणून बघून घेऊया. चला तर मग आजची रेसिपी आपण सुरू करूया. पहिला तर आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवले आहेत. यामध्ये दोन चम्मच तेल टाकले आहेत. तेल व्यवस्थित तापले की एक छोटा चम्मच जिरा आणि अर्धा छोटा चम्मच मोहरी पण टाकून व्यवस्थितपणे तेलामध्ये फ्राय करून घ्या. तेलामध्ये जिरा आणि मोहरी फ्राय झाल्यानंतर एक चम्मच धन्याचं बी टाकून घ्या. व्यवस्थितपणे तेलामध्ये धन्या बी पण फ्राय झाल्यानंतर एक चम्मच आला लसूणची पेस्ट टाकून घ्या. इथं मी सात ते आठ लसूण आणि थोडीशी अद्रकचं तुकडं खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतले आहेत. आला लसूणची पेस्ट टाकल्यानंतर आता आपण तीन ते चार हिरवे मिरचे टाकून घ्यायचे आहेत. हिरवे मिरचे टाकल्यानंतर व्यवस्थितपणे तेलामध्ये फ्राय करून घ्या. फ्राय झाल्यानंतर एक पिंच हिंग टाकून घेऊया. हिंग टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक छोटा चम्मच हळद टाकून घेऊया. हळद टाकल्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये उकडून घेतलेली बटाट्याचं त्याचं साल काढून इथे मी हाताने छानपैकी मॅश करून यामध्ये टाकतोय बटाटा. आणि ही बटाटा या कुकरमध्ये तीन मीडियम आकारचा बटाटा घेतले होते आणि तीन ते चार शिट्टे व्हायचंपर्यंत छानपैकी उकडून घेतले आहेत. बटाटा टाकल्यानंतर आता आपण यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पान आणि थोडीशी कोथिंबीर कट करून यामध्ये टाकून घ्या. कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकल्यानंतर व्यवस्थितपणे मसाल्यामध्ये बटाटा छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम हाईटवरती ठेवूनच हा प्रोसेस करा. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक चम्मच लिंबूचा रस टाकून घेऊया. रस टाकल्यानंतर व्यवस्थित परत एकदा छानपैकी चम्मचने मिक्स करून घ्या. व्यवस्थितपणे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण गॅस फास्ट करून दोन ते तीन मिनिट छानपैकी चम्मचने अशा प्रेस करून आपण बटाट्याची भाजी फ्राय करून घ्यायची आहेत. जर तुम्ही उकडून घेतलेले बटाटा हाताने मॅश केले तर बटाटा असाच जाडसर असंच राहतोय हाताने मॅश केले तर, त्यामुळे असं चम्मचने प्रेस करून फ्राय करून घेतले तर पूर्णपणे मॅश पण होते आणि भाजी पण फ्राय होते. छानपैकी असं बटाटा प्रेस करून फ्राय करून घ्या. आता आपला मस्तपैकी बटाट्याची भाजी रेडी आहे, तयार आहेत. आता आपण नेक्स्ट प्रोसेसमध्ये जाऊया.
बटाट्याची भाजीसाठी बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक चम्मच चण्याचे पीठ टाकून घेतले आहेत या बाउलमध्ये आणि दोन चम्मच तांदूळचे पीठ टाकून घ्या. तांदूळचे पीठ तांदूळचे पीठ टाकल्यामुळे क्रिस्पी होते, त्यामुळे इथे मी दोन चम्मच तांदूळचे पीठ वापरले आहेत आणि यामध्ये मीठ टाकून घ्या. एक छोटा चम्मच मीठ टाकल्यानंतर एक पिंच हिंग टाकून घ्या. हिंग टाकल्यानंतर अर्धी छोटी चम्मच सोडा पण टाकून घ्या. सोडा टाकल्यानंतर अर्धी छोटी चम्मच हळद टाकून घेऊया. हळद टाकल्यानंतर व्यवस्थितपणे ही ड्राय इंग्रेडियंट्स छानपैकी हाताने मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छानपैकी बॅटर बनवून घेऊया. एकच बार जास्त पाणी टाकायला जाऊ नका, थोडं थोडं पाणी टाकून यामध्ये छानपैकी आपल्याला बॅटर बनवून घ्यायचे आहेत. आणि बॅटर बनवून घेताना खूप पातळी नाही करायचं, खूप घट्ट पण नाही करायचं, मीडियममध्ये आपण ही बॅटर तयार करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही ही बॅटर, असं कन्सिस्टन्सी असायला पाहिजे. आता आपला बॅटर तयार आहे. बाहेर वडापाव खाताना वडापावमध्ये एक चटणी भेटते, ते चटणी घरातच कसे बनवायचे ते बघून घेऊया. आठ ते दहा लसूणची पाकळी इथे मी साल काढून घेतले आहेत आणि खलबत्त्यामध्ये टाकून घेतले आहेत. एक छोटा चम्मच जिरा टाकून घ्या. यामध्ये खलबत्त्यामध्ये लसूण आणि जिरा टाकल्यानंतर छानपैकी आपण कुटून घेऊया जाडसर. कुटून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये दोन ते तीन चम्मच सुका खोबरं किसून घेतले आहेत ते टाकून घेतले आहेत. सुका खोबरं टाकल्यानंतर चवीनुसार तिखट टाकून घ्या. इथं मी दोन छोटा चम्मच लाल तिखट टाकले आहेत आणि मीठ पण टाकून घ्या चवीनुसार. मीठ आणि लाल तिखट टाकल्यानंतर छानपैकी परत कुटून घ्या. कुटून झाल्यानंतर आता आपला चटणी तयार आहेत. इथे मी थोडं क्वांटिटीमध्ये केले आहेत, तुम्ही जास्त पण करू शकता. आता आपलं लसूण आणि खोबऱ्याचं चटणी रेडी आहे. थंड झाल्यानंतर बटाट्याची भाजी आता आपण छानपैकी बॉल करून घेऊया. ही बटाट्याची भाजीचं ही बटाट्याची भाजीचं पूर्णपणे इथे मी मीडियम आकारमध्ये छानपैकी बटाट्याचं बॉल करून घेतले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपलं इथे मी वडापाव तळायच्यासाठी कढाईमध्ये तेल तापायला ठेवले होते पहिलाच. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आता आपण करून घेतलेले बॅटरमध्ये ही बटाट्याची भाजीचं बॉल्स टाकून छानपैकी तेलामध्ये हलका हाताने असे चम्मचने सोडून द्यायचे आहेत. जर तुम्हाला प्रॅक्टिस असले तर वडापाव हाताने पण सोडू शकता, जर प्रॅक्टिस नाही असले तर चम्मचने असे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हळू सोडून द्यायचं. आणि वडापाव टाकल्यानंतर व्यवस्थितपणे गोल्डन कलर यायच्यापर्यंत अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये. आता आपला मस्तपैकी वडापाव तयार आहेत खायला.
आणि यामध्ये दोन मिरची पण टाकून घेतले आहेत. मिरची तळून घेताना मध्ये थोडीशी काप करून घ्यायचे आहेत, मगच यामध्ये तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्या. जर मध्ये काप नाही केले तर अंगावर उडायचा चान्सेस असतो, त्यामुळे कट करूनच यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घ्या. आणि फ्राय झाल्यानंतर आता आपण वडापाव कसे सर्व करायचे ते बघून घेऊया. इथे मी दोन पाव घेतले आहेत, नरम पाव, आणि मध्ये चाकूने असे कट करून घ्यायचे आहेत. पहिला तद्दी कट करून झाल्यानंतर यामध्ये आपण चटणी टाकून घेऊया, लसूण आणि खोबऱ्याचं. चटणी टाकल्यानंतर छानपैकी स्प्रेड करून घ्या. स्प्रेड करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये गरम गरम वडापाव ठेवून घेऊया. या पावमध्ये पावमध्ये वडापाव ठेवल्यानंतर तळून घेतलेली मिरची पण ठेवून घेऊया या पावमध्ये. एक वडापाव रेडी झाल्यानंतर दुसरा पण इथे मी रेडी करून घेते. पावमध्ये थोडीशी चटणी आणि वडापाव ठेवून घ्यायचे, वरून मिरची पण. तर बघितलं ना मित्रांनो, घरातच अगदी सोपी पद्धतीमध्ये वडापाव कसे बनवायचे म्हणून खूप इझी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि संध्याकाळच्या चहाबरोबर तुम्ही अशा गरम गरम वडापाव करून खाल्ले तर खूपच भारी. रेसिपी आवडली असले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया एक असंच छान छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.